तर इथे तुम्ही पाहू शकता काश्मीरी वर्कचा कटच टचअप आपल्याला मिळालेला आहे. सोबत मस्टर्ड कलरमध्ये आपल्याला जो इथे बॉटम मिळणार आहे, म्हणजे टोटली कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशन आपल्याला हे बॉटम मिळणार आहे. सोबत दुपट्ट्याची जर मी गोष्ट करू तर दुपट्टाही तुम्ही पाहू शकता, वन साइडेड दुपट्टा तुम्हाला दिलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला एम्ब्रॉयडरीची कॉन्सेप्ट मिळालेला आहे. मित्रांनो, आता सध्याला जो सीझन चालू आहे त्या सीझनमध्ये जर तुम्हाला तुमच्या पसंतीचा कलेक्शन मिळाला आणि तुम्हाला चांगला प्रॉफिट मिळाला तर कसं होईल? नक्कीच का नाही? तर मित्रांनो, आज मी आपल्या समोर आणलेली आहे कुर्तीची कलेक्शन जी आपल्याला मिळणार आहे खूपच रिझनेबल प्राइसमध्ये. तर नमस्कार मित्र मंडळी, कसे आहात आपण? मी आपली कनक, परत एकदा स्वागत आहे आपल्या आवडतं युट्यूब चॅनल अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच असेल की आपला जो हा ब्रांच आहे तो नवीन ब्रांचमध्ये शिफ्ट होणार आहे आणि त्या नवीन ब्रांचचा जो ॲड्रेस आहे तो तुम्हाला मी कम्प्लिटली ॲड्रेसमध्ये मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस जो तो मेन्शन करून देते. सुरतच्या जो सुरत स्टेशन आहे ना, फक्त दीड किलोमीटरच्या अंतरावरती सुराना बिल्डिंग आहे, ग्राउंड फ्लोअर आहे, एकशे एक जो आहे आपला शॉप नंबर आहे आणि फर्स्ट फ्लोअरलाच आपल्याला आपला अजमेरा फॅशन जो आपला नवीन ब्रांच आहे तिथे आपल्याला भेटून जाईल. तर मित्रांनो, आज मी आपल्या समोर काही ब्युटिफुल कलेक्शन आणलेले आहे. तर चला आपण जास्त वेळ न घालवता कलेक्शन कसे आहे तसे पाहूयात. सर्वप्रथम तर जसे की तुम्हाला माहितच असेल ना मित्रांनो की आपल्या इथे जी व्हरायटीज मिळणार आहे ना ते एकशे एक व्हरायटी मिळणार आहे. तर चला आता आपण मी आपल्या समोर आणलेली आहे काही नवीन अशा व्हरायटी जे तुम्हाला मिळणार आहे खूपच सॉफ्ट फॅब्रिकमध्ये. हे तुम्हाला डिजिटल प्रिंटच्या कॉन्सेप्टमध्ये मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला मिळालेला आहे जो रिअल हँडवर्क कॉन्सेप्टचा जरकनच्या कॉन्सेप्टमध्ये काम मिळालेलं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता बॉटम तुम्हाला मिळालेला आहे आणि सोबत दुपट्टाही तुम्हाला ॲज युज्युअल रनिंग कलर कॉम्बिनेशनचा वन साइडेड दुपट्टा तुम्हाला जो आहे तो इथे मिळालेला आहे. कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता, फक्त एकोणपन्नासशे रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून आपल्याकडे इथे जे आहे ते व्हरायटी सुरुवात होते कुर्तीजमध्ये. सिंगल कुर्ती असो, कुर्ती विथ प्लाझो असो किंवा कुर्ती विथ प्लाझो विथ आपल्याला दुपट्टा असो, तीन सेट, वन पीस आणि टू पीसच्या सगळ्या कलेक्शन्स आपल्याला इथे मिळणार आहे. तर चला आपण नेक्स्ट कलेक्शन पाहूयात. ही कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे, खूपच ब्युटिफुल राहणार आहे. ब्लॅक कलर आहो सगळ्या फेवरेट गर्ल्सची कलेक्शन, म्हणजे कलर जर मी सांगायला गेले तर ना प्रत्येक मुलींची आवडणारी कलर ब्लॅकमध्ये. तर इथे तुम्ही पाहू शकता काश्मीरी वर्कचा कटच टचअप आपल्याला मिळालेला आहे. सोबत मस्टर्ड कलरमध्ये आपल्याला जो इथे बॉटम मिळणार आहे, म्हणजे टोटली कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशन आपल्याला हे बॉटम मिळणार आहे. सोबत दुपट्ट्याची जर मी गोष्ट करू तर दुपट्टाही तुम्ही पाहू शकता, वन साइडेड दुपट्टा तुम्हाला दिलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला एम्ब्रॉयडरीची कॉन्सेप्ट मिळालेला आहे. पाहू शकता किती सुंदर डिझाईन तुम्हाला मिळाले. टेसल्स तुम्ही पाहू शकता किती सुंदर टेसल्स तुम्हाला दुपट्ट्यामध्ये मिळालेला आहे. तसं तर टेसल्स आपल्याला साडीवरती येते, पण तुम्हाला त्या दुपट्ट्यावरतीही टेसल्स मिळालेले आहेत. नेक्स्ट कलेक्शन मिळणार आहे, अगदी सुंदर कलेक्शन राहणार आहे. ही देखील तुम्ही कलेक्शन पाहू शकता. मित्रांनो, ज्यांना बुटीक ओपन करायचं आहे ना तर त्यांच्यासाठी अशा प्रकारचे कलेक्शन तर जास्तीत जास्त चालणारे प्रोडक्ट आहे. तुम्ही पाहू शकता हे जे डिझाईन तुम्हाला मिळालेलं आहे ना तर तो हे डिझाईनमध्ये तुम्हाला वाटत असेल ना की हे मिरर वर्कचा कॉन्सेप्ट आहे, नाही मित्रांनो, हे फॉल मिरर वर्कचा कॉन्सेप्ट तुम्हाला दिलेला आहे. सोबत तुम्ही पाहू शकता ब्युटिफुली टचअप आणि जे फिनिशिंग तुम्ही पाहू शकता.
फिनिशिंगचं तर मी काहीच गोष्ट करू तर तुम्हाला इथे प्रॉपरली फिनिशिंग सगळ्या कुर्तीजमध्ये, ड्रेसमध्ये असो किंवा साडीमध्ये असो, कुठल्याही व्हरायटी तुम्ही जर आपल्याकडून परचेस करता संपूर्ण फिनिशिंग त्याचा प्रॉपरली आम्ही तुम्हाला देऊ. नेक्स्ट कलेक्शनच्या अगोदर तुम्ही पाहू शकता हे आपला बॉटम राहिला आणि हा आपला दुपट्टा राहिला. तर चला नेक्स्ट कलेक्शनकडे वळूयात. आता मी आणलेला आहे रिअल मिरर वर्कच्या कॉन्सेप्ट. ते तुम्ही पाहू शकता लाईट कलरचा कॉन्सेप्ट आहे, पेस्टल कलरमध्ये तुम्हाला ही व्हरायटी मिळणार आहे. तर तुम्ही पाहू शकता अनारकली कॉन्सेप्ट सारखा हे तुम्हाला डिझाईन सापडणार आहे. साईजची जर मी गोष्ट करू तर ही डबल एक्सेलचा साईज आहे. साईज आपल्या इथे मिळणार आहे स्मॉल पासून ते फोर एक्सेल पर्यंत साईजेस. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, फोर एक्सेल पर्यंत साईज आपल्याला मिळणार आहे. रिअल मिरर वर्कच्या कॉन्सेप्ट सोबत तुम्हाला चिकनकारीच्या कॉन्सेप्ट सारखं हे डिझाईन तुम्हाला मिळालेलं आहे. सोबत कॉटनमध्ये तुम्हाला दुपट्टा मिळणार आहे आणि बॉटम ही तुम्हाला कॉटनमध्येच मिळणार आहे. जे बॉटममध्ये तुम्हाला अशा पद्धतीने लेस बॉर्डरचं काम दिलेलं आहे, जो प्लाझोच्या डिझाईन कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला मिळणार आहे. अजून एक व्हरायटी राहणार आहे, ही देखील तुम्ही पाहू शकता हँडवर्कच्या कॉन्सेप्टमध्ये. काही लोकांना हँडवर्कच्या कलेक्शन्समध्ये जास्त इंटरेस्टेड देतात. जर तुम्हीही हँडवर्कच्या कॉन्सेप्टमध्ये जास्त इंटरेस्टेड असाल तर तुम्ही पाहू शकता सॉफ्टमध्ये तुम्हाला इथे जो हँडवर्कचा कॉन्सेप्ट दिलेला आहे, फॉईल प्रिंटचा कॉन्सेप्ट तुम्हाला मिळालेला आहे. सोबत तुम्ही पाहू शकता हे आपल्याला बॉटम जे ते कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनमध्ये बॉटम मिळालेला आहे आणि हे दुपट्टा मिळाले जो चंदेरी कॉटनच्या कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो तसंच तर सांगायला गेलं तर हजारोच्या तादादवरती कलेक्शन्स आपल्याकडे मिळतात, पण व्हिडिओच्या जो लेंथ आहे ना त्याच्या आम्ही जास्त न वाढवता त्याच्या कमतरतापणामुळे आम्ही काही क्वचितच कलेक्शन दाखवतो आणि काही कलेक्शन तर सस्पेन्स ठेवायला पाहिजे की नको. तर मित्रांनो काही कलेक्शन सस्पेन्स आहे, जे सस्पेन्स तुम्ही पाहू शकता व्हिडिओ कॉल थ्रू नाही तर फोटोज थ्रू. जसे की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले की आपला जो अजमेरा फॅशन आहे तो नवीन ब्रांच ओपन होणार आहे सुराना बिल्डिंगमध्ये. तर संपूर्ण माहिती तर तुम्हाला मी स्टार्टिंगला दिलेली आहे. जर तुम्ही ते ते पाहिलं नसेल तर परत स्किप करून तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता, ऐकू शकता. मी तुम्हाला बिल्डिंगचा जो आहे तो ॲड्रेस कम्प्लिटली सांगितलेला आहे. आणि जसे की तुम्हाला बिल्डिंग जसं की आपल्या अजमेरा फॅशनला व्हिजिट करायचं आहे नवीन ब्रांचमध्ये, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला ॲड्रेस थोडासा प्रॉब्लेम होत असेल किंवा कळत नसेल तर कॉन्टॅक्टमध्ये राहून तुम्हाला त्या ॲड्रेसवरती पोहोचेल. जोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहिला ना तोपर्यंत आपण अजमेरा फॅशन आपला शिफ्टसुद्धा होईल. तर चला मित्रांनो, कलेक्शन कसा वाटला नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Online order all over India आहे. मिनिमम पंचवीस हजार ते तीस हजारपर्यंत तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करावं लागेल जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर मागवत असाल तर. आणि अधिक माहितीसाठी नंबर तर आहेच, कॉल करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र, नमस्कार, बाय बाय.